वड वड वड
वड जोरात वड.
बादशाह गेला टेम्पोत.
जा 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 तू जा.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपला मराठी यूट्यूब चॅनल मी पोयनाडकरमध्ये. तर आजची व्हिडिओ आपली होणार आहे bailgada शर्यतीची आणि आज आपण जाणार आहोत अड्ड्यामध्ये आणि बिनजोडची शर्यत या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर आता आपण चाललो आहे कुठल्या अड्ड्यात चाललो आपण?
औंढा.
औंढा अड्डा. कुठे आहे? पालीमध्येच ना? Sudhagad पाली औंढा अड्डा. आणि आज बिनजोड तुम्हाला शर्यती या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार आहेत. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू. आणि आज आपल्या सोबत आहे हा बघा, हा आहे समीर आणि आपला समीरचा बैल सर्जा
हे आपलं हे घे ना तो कासरा वर जा.
आणि अजून आता आपला बादशाह बैल येणार आहे शिवा. थांबा, आला काय? आपला किंग आलेला आहे शिवा. बादशाह गेलाय आपला टेम्पोमध्ये आणि दुसरा इकडे किंग शिवा.
थांब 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 दादा.
समय आता ही किती शर्यत असेल आपल्या पाहिजे शिवाची?
शिवाची नाही माहिती एवढी.
तरी आता किती किती वेळा आपण बक्षीस पात्र झालं?
तीन तीन नाही, चार चार वेळा झालं.
तीन चार घेतल्यास तर 4-5 शर्यती झाल्या.
चार पाच
घेतल्यापासून 4-5 शर्यती झाल्यात आणि 4-5 शर्यतीमध्ये प्रत्येक शर्यतीचा विजेता मानकरी झालेला आपला शिवा.
नको वाद झाला एवढा तू लूज नंतर होईल तो.
कुठं आहेत बघ, कुठं असतील वरती.
एक नंबर पहिला
तो दे
तो दे
शर्यतीचा किंग.
जा समीर, तो कासर दे.
तुला. हाल थांब, वर त्याला तुझ्याकडं.
तू ह्या साईडला
वड वड वड
वड जोरात वड.
बादशाह गेला टेम्पोत.
जा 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 तू जा. ए समीर जा आतमध्ये.
तर आजच्या व्हिडिओ सुधागड तालुका औंढा औंढा येथे बिनजोडच्या आज शर्यती आहेत. ह्या सीझनच्या शेवटच्या शर्यती आज होणार आहेत. ह्याच्यानंतर शर्यती होणार नाही, कारण आता गरमीचा सीझन एवढा वाढलेला आहे की हा लाचचा सीझन आहे बैलगाड्यांचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय काय मजा मस्ती धमाल होणार आहे ते तुम्हाला आज सुधागड तालुक्यातील किंग कोण हे तुम्हाला या व्हिडिओमार्फत बघायला भेटणार. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तर फायनली आता आपण पोचलो अड्ड्यात, औंढा अड्डा आहे. आणि आता आपली बैलजोडी खाली उतरून घेतो आता. हे बघ, इकडे उतरवण्याचं काम चालू आहे आता. नाव काय बैलांचे ह्या?
ह्याचा साई, त्याचा काय माहित.
तर मित्रांनो आता साई आणि तो काय नाव आता टप्पू. आता ह्या दोन बैलांचा फेरा निघणार आहे. अजून काही जोडी जमलेली नाही. आता सध्या पहिला फेरा काढतील आणि दोन्ही पण बैल एक नंबर पॉवरचे आहेत. कुठला बैल, कुठला आपला गाव कुठला?
पाली.
पालीमधला साई बैल पॉवरफुल आहे बैल एकदम. आपण हा टप्पू तो तर एक नंबरच आहे, पॉवरफुल एक नंबर आहे. हा? काय नाव आहे?
चिमण्या बोलतो ना टॉपचा, त्याची पाहिजे.
हा, चिमण्या बैलाची पैदास, टॉपचा बैल, बेकार बैल आहे, रागीट आहे एकदम. सुधागड तालुक्यातील बकासुर बैल, सेम बकासूर सारखा दिसणारा आणि चप्पल असा पळणारा हा आहे सुधागड तालुक्यातील बकासूर. त्याचप्रमाणे हा सुद्धा आहे सुधागड तालुक्यातील सोन्या बैल, बघू शकता. तर फायनली आता जोडी जमलेली आहे,
शिलोशी.
शिलोशी आणि आपले सूरज भाऊची गाडी. बघूया आता काय होते जोडी हाकलल्याच्या नंतरच निर्णय समजेल आपल्याला काय होईल ते. बैलांना गरम करायचं काम चालू आहे आता.
Samya driver.
नको अरे, मी पहिल्यांदा आहे राष्ट्र बिट्ट्या इथं.
Samya, best of luck.
हा.
गाडीत ठेवून येऊ काय?
तर मित्रांनो, आता आपल्या गाड्या एकदम फायनल झालेल्या आहेत. फायनल होता होता आता झाला आहे कालोख, वाजलेत 8 वाजलेत आणि आता आपण निघालो होतो. आज आपले झाले आहे हार झालेले आहे, पण टॉपच्या गाडीला आपण टप दिलेली. काय आहे त्यात दुःख नाही, हार जीत ही अशी होतच राहते. पुढच्या ह्याच्यात आपण नक्की प्रयत्न करणार आणि बघू. समय, काय वाटतं तुला, टॉप दिलीत ना आज आपण?
आपण जिंकणार पुढच्या वेळी.
100%. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. या सीझनची आता शेवटची बैलगाड्यांची शर्यत होती. आता त्याच्या पुढे डायरेक्ट पावसाळ्याच्या नंतर बैलगाड्या चालू होतील. तर हा व्हिडिओ आवडली तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहीन. चला तोपर्यंत टाटा, बाय बाय.